प्रशांत कोरटकरला कोल्हापूर विमानतळावरती आणण्यात आलेला आहे. कोरटकरला कोल्हापूरहून मुंबईला घेऊन जाणार आहेत अशा प्रकारची माहिती मिळते. प्रशांत कोरटकर याची थोड्याच वेळापूर्वी kalamba कारागृहातून सुटका झालेली होती. कोल्हापूर पोलिसांच्या संरक्षणामध्ये त्याला आता कोल्हापूर विमानतळावरती आणण्यात आलेलं आहे आणि कोल्हापूरमधून विमानानं त्याला मुंबईमध्ये आणलं जाणार असल्याची माहिती मिळते. प्रशांत कोरटकर याची तब्बल 16 दिवसांनंतर तुरुंगातून सुटका झालेली आहे. 25 मार्चला प्रशांत कोरटकर याला तेलंगणातून अटक करण्यात आलेली होती. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील. स्वप्नील, प्रशांत कोरटकरला सध्या पोलीस कोल्हापूर विमानतळावर घेऊन गेलेली आहेत आणि तिथून मुंबईला आणणार आहेत. नागपूरला न नेता प्रशांत कोरटकरला मुंबईला आणलं जाणार आहे.
नक्कीच प्रथमेश, आपण जर पाहिलं तर प्रशांत कोरटकरला जामीन मिळाल्यानंतर आता खरं तर याच कोल्हापूर एअरपोर्टवर त्याला कोल्हापूर पोलिसांनी आणलेलं आहे आणि इथून कोल्हापुरातून तो विमानाने मुंबईकडे रवाना होणार आहे. ही जी आपण समोर कार पाहतो याच कारमधून त्याला kalamba कारागृहातून पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला आता कोल्हापुरातील या विमानतळावर आणलं गेलेलं आहे आणि या दुपारी 3 वाजता कोल्हापूर मुंबई विमानाने तो आता मुंबईकडे रवाना होणार आहे. खरं तर त्याला नागपूरपर्यंत सोडावा असं कोर्टाचा आदेश होते, परंतु रस्त्यावरून जात असताना त्याच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे आता त्याला विमानानं मुंबईकडे नेलं जातंय आणि मुंबईमधून तो नागपूरकडे जातो की पुन्हा इंदोरमध्ये जातो हे पाहणं मात्र औचित्यच असणार आहे. परंतु आता जर आपण पाहिलं याच MH 08 AN 6776 या क्रेटा कारमधून त्याला पोलीस बंदोबस्तामधून kalamba कारमधून आता या कोल्हापूर एअरपोर्टमध्ये आणण्यात आलेलं आहे आणि दुपारी 3 वाजता याच एअरपोर्टवरून जे विमान आहे ते उड्डाण करेल आणि मुंबईमध्ये पोहोचेल. याच विमानातून प्रशांत कोरटकर हा मुंबईला पोहोचणार आहे. त्यानंतर तो कोठे जातो याबाबत मात्र गोपनीयता पाळण्यात आलेली आहे. परंतु आपण जर पाहिलं तर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी असताना त्याला जामीन मिळाला होता. 10-12 आज त्याचा न्यायालयीन कोठडीचा 12वा दिवस होता. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्याला जामीन मंजूर केल्यानंतर तसेच 50,000च्या जात मुसलक्यानंतर आता त्याला या कोल्हापूर एअरपोर्टवरती आणण्यात आलं आहे. परंतु ही जी कार आपण पाहतो ही खाजगी कार आहे, ही पोलिसांची कार असल्याचं देखील आता समोर येते. कारण की ही नेमकी कार कोणाची होती, पोलीस अधिकारी होती की कर्मचाऱ्याची होती याबाबत देखील साशंकता आहे. परंतु त्याला आता पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी आणल्याचं पाहाव्यास मिळते आणि येथूनच दुपारी 3 वाजता प्रशांत कोरटकर हा विमानाने मुंबईकडे रवाना होईल. त्यानंतर त्या ठिकाणी देखील त्याच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याची माहिती मिळते. असं असलं तरी आता आपण जर पाहिलं तर kalamba कारागृहातून सुटका झाल्यानंतर या ठिकाणी त्याला कव्हरेज करत असणाऱ्या मीडियाला देखील पोलिसांनी रोखलं होतं. प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींचा धक्काबुक्कीचा देखील प्रयत्न यावेळी पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर आता ह्या कोल्हापूर एअरपोर्टवरती प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी आणून सोडलेला आहे आणि येथून प्रशांत कोरटकर हा आता विमानाने मुंबईकडे काही वेळामध्ये रवाना होणार आहे. प्रथमेश.
नक्की स्वप्नील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.